तर बघा, जी बी लोक मला कमेंट करतात ना की ह्या सोशल मीडियावरती तू फुकटचा पैसा घेतीयास, तर खास त्या लोकांसाठीच मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर माझा काही फुकटचा पैसा नाही, त्यासाठी मी आठ वर्ष झालं या सोशल मीडियावरती काम करते या. तवा कुठं आता थोडंफार मला पैसे भेटायला लागलेत आणि एवढं पैसे भेटत नाहीत की ज्याच्यामुळं माझं घर चालेल. हा बाबा, एवढं पैसे भेटतात, छोट्या मोठ्या ज्या घरातल्या गरजा आहेत ना त्या पैशामध्ये मी भागवू शकते. म्हणू नका मला फुकटचा पैसा, त्यासाठी लय कष्ट करायला लागतात. आता तुम्ही मला म्हणताल की कसलं कष्ट, तर थांबा, तुम्हाला सांगून काय फायदा नाही, मी तुम्हाला दाखवते. आणि आता सव्वासांची वेळ झालेली आहे. ह्या बघा, सव्वासांचा टाइम झालेला आहे. मी सव्वासांच्या वेळेस अजिबात ही खोटं बोलत नाही, मी कधीच खोटं बोलत नाही. जे आहे ना खरं रिअल जे आहे ना तेच दाखवते आणि तेच सांगते या. थांबा, हे बघा, आता या लाईटीमुळे तुम्हाला घड्याळ दिसणार नाही. तर किती वाजल्यात आता? जवळजवळ सहा वाजून गेलेले आहेत आता. जवळजवळ साडे अकरा पासून तर आता किती टाइम झालाय हे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. कदाचित तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल पण दिसत. तर हे बघा, लाईटीचा उजेड येत होता ना, त्यामुळे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत नव्हतं. किती वाजल्यात आता तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. जवळजवळ साडे अकरा पासून मी व्हिडिओ स्टार्ट केला होता. हा नाही बरं का व्हिडिओ, जो दुसरा आहे ना कॉमेडी व्हिडिओ, तो व्हिडिओ. एवढा वेळ माझा फक्त एका व्हिडिओला गेलेला आहे. आणि व्हिडिओ किती मिनिटाचा आहे? तीन किंवा साडेतीन मिनिटाचा व्हिडिओ असेल. तर तो व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे, तर नक्की तो व्हिडिओ बघा बरं का. लय मेहनत केलेली आहे मी आज त्या व्हिडिओला. म्हणजे जे बी व्हिडिओ माझा असत्या ते कॉमेडी असत्या, त्यासाठी मेहनत लागती या. एवढी मेहनत लागती ना, जे कॉमेडी करतंय ना त्यांना थोडक्यात तुम्ही विचारा. आणि जे कॉमेडी ज्यांचं व्हिडिओ असतात ना त्यांना सांगण्याची गरज नाही की कॉमेडी व्हिडिओ काढण्यासाठी किती मेहनत लागती या. कारण आपल्या कॉमेडीमधून लोक हसली पाहिजेत. आणि माझी जी कॉमेडी असती ती आपली जी बी घरामध्ये होती त्याच्यामध्ये थोडंसं मी माझं डोकं वापरून मी तुमच्या पुढं ते सादर करत असते. असं नाही की मी लई शिकलेली आहे किंवा मी कुठंतरी क्लास केलेला आहे कॉमेडीचा. जे बी काय रिअल आपल्या घरामध्ये थोडंफार घडतं या, त्यामध्ये थोडंसं माझं डोकं लावून मी तुमच्या पुढं ते सादर करत या. आणि ते पण करायचं म्हणलं ना तरी पण त्याच्यामधून पण कॉमेडी झाली पाहिजे.
असं नाही की बाबा घरामध्ये काय होतंय आपल्या कॉमेडीन ते दाखवायचं, असं नाही की त्याच्यामधून काहीतरी कॉमेडी झाली पाहिजे त्या व्हिडिओमधून. असंच माझा व्हिडिओ मी तुमच्या पुढं म्हणजे दाखवण्याचा एक थोडासा प्रयत्न करते मी. आणि माझ्या व्हिडिओमुळं काही लोक आनंदी होत्यात, अजून खुश राहत्यात, मला चांगलं चांगलं कमेंट करत्यात की ताई तुमच्या व्हिडिओने आम्ही लय हसतो. तर तुम्ही हसताय आणि मला समाधान होती या की बाबा चला आपल्या टॅलेंटचं किंवा आपल्या कॉमेडीतून कोण नाही कुणा हसतं या, कुणाला नाही कुणाला आनंद भेटतो या. आता मी अनेक वेळा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंय की माणसांना रडवायचं लय सोपं काम आहे, पण हसवायचं लय अवघड काम आहे आणि ते मी करते आणि त्यात मी समाधानी आहे. तर बघा काही लोक मग अशी मला कमेंट करतात की फुकटचा पैसा फुकटचा पैसा नाही, हा कष्टाचाच पैसा आहे, कष्टाचाच म्हणता येईल की कष्ट करतोय आम्ही. जे बी लोक चांगले व्हिडिओ काढतात, ज्यांचे व्हिडिओ चांगले असतात की उदाहरणार्थ असं की ज्यांचे व्हिडिओ असलील नसतात, अजून बघताय ना तुम्हीच, मी सांगण्याची गरज नाही, कारण आता सव्वासांचा दिवाबतीचा टाइम झालेला आहे, मी असं काही गोष्टी सांगण्याची गरज नाही. तुम्ही सोशल मीडियावरती असे काही व्हिडिओ बघत असताल की किती असलील असतात ती, तर तसे जे व्हिडिओ असतात ना त्यांना टॅलेंटची काहीही गरज नसती या. ते आपले मोखार अशाचे व्हिडिओ काढून त्यांना तुम्ही म्हणा ना, त्यांना तुम्ही म्हणा की तुम्ही फुकटचा पैसा घेताय. जे बी कॉमेडी आणि जे ज्या कलेतून माणसं हसतात, ज्याची कला चांगली आहे त्या कलेतून माणसं हसतात, त्यांना तुम्ही म्हणू नका की तुम्ही फुकटचा पैसा घेताय. फुकटचा हा पैसा नाही, आमच्या कलेचा आणि आमच्या जे बी आम्ही सादर करतो या, जे बी आम्ही आमच्यामध्ये थोडंफार देवाने आम्हाला गुण दिलेला आहे. माझं बी सांगते की मला जे बी काय देवाने टॅलेंट दिलेलं आहे लोकांना हसवण्याचं, ते थोडक्यात मी दाखवण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामुळे लोक पण हसतात, त्याच्यामध्ये मला पण आनंद आहे आणि माझा मला अभिमान पण आहे की अभिमान ह्या गोष्टीचा आहे की बाबा मी कुठंही शिकले नाही किंवा माझं एवढं शिक्षण पण नाही की आलं इमान. ही काय मग असं बघा दिवसभर असंच चालतं या, काय नाही काय आवाज आला की चांगला व्हिडिओ झालेला तो मला डिलीट करायला लागतोय. मग दिवसभर ह्या बघा गाडीचा आवाज, हरण्याचा आवाज, लहान लेकरांचा आवाज, म्हणजे अनेक रस्त्याच्या शेजारी घर असलं ना की आवाज इतकं चालू असतं, तर मग त्याच्यामुळं काय होतंय डिस्टर्ब होतोय आणि व्हिडिओ मला स्टॉप करायला लागतो. आणि दुसरं एक त्या लोकांना असं सांगायचंय, सकाळपासून बघा मी आहे ना जेवले पण नाही. सकाळी एकदा नाश्ता केला होता बरं का सकाळी, आणि हे बघा सकाळ दुपारी मी भात करून ठेवला होता. भात म्हणजे सगळ्यांनाच केला होता, मसाले भात केला होता. तर मसाले भात मग पोरांनी खाल्लेला आहे, पण मी खाल्ला नाही. एकच व्हिडिओ काढायला मला एवढा टाइम गेला. व्हिडिओ मार्फत म्हणजे व्हिडिओद्वारे फक्त मला त्यांना एवढंच सांगायचंय की फुकटचा पैसा नाही म्हणू नका असं फुकटचा, त्यासाठी आम्हाला पण कष्टच करायला लागत. थोडक्यात मला सांगायचं होतं, पण माझं कसं होतंय मी काय सांगायला लागले ना की दुसरीकडेच बुराळती असं होतंय. मी तर काय एवढी शिकलेली आहे का, काय एवढं टॅलेंट आहे का, जे बी काय आहे देवाने दिलंय टॅलेंट, तर ते थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. चला मग एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. अजून एक गोष्ट, ती म्हणजे अशी, आज मी कॉमेडी व्हिडिओ काढलेला आहे शौर्य बरोबर. लाडाने त्याला आम्ही बबल्या म्हणतो, तर बबल्या बरोबर एक कॉमेडी व्हिडिओ काढलेला आहे, तो मी उद्या टाकणार आहे. तर तुमचं प्रेम आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि तो मी उद्या व्हिडिओ काढणार आहे. तर तुम्ही नक्कीच बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एखादं छानसं कमेंट करा. चला आता एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ठेवते बरं का आता.